विमान दुर्घटनेत मृत्यू झालेल्या मैथली पाटील यांच्या घरी आमदार महेश बालदी यांनी दिली सांत्वनपर भेट अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्यू झालेल्या नावा येथील यांच्या घरी उरणचे आमदार महेश बालदी यांनी सांत्वन भेट देऊन कुटुंबियांना धीर दिला यावेळी त्यांनी आपण तिचा मृतदेह लवकर मिळवण्यासाठी लक्ष ठेवून आहोत गरज पडली तर मी स्वतः जाऊन मदत करेन असं मी स्वतः जाऊन मदत करेन असं महेश बालदी यांनी सांगितलंय यावेळी एक होतकूर मुलगी गेल्यानं कुटुंबियां मोठा संकट आले असल्याचं महेश बालदी यांनी सांगितलं आहे आता आमचे ज्येष्ठ सहकारी अरेश्वर यांची कन्या मैथिली हारेश्वर मोरेश्वर याची कन्या मैथिली ही मोरेश्वर हा आमचा या इथला भूत अध्यक्ष आणि त्याची आत्ताच एक महिना दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब ही क्रू मेंबर झाली आहे याच्याहून पुढे चालली आहे परीक्षा देते एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते तुम्हें तुम्हें हे बघताय तुम्ही पूर्ण गावात नाही या परिसरात दुःख झालं आहे आणि हे दुःख आहेच त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाडवलेलेच आहेत त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच खोल्याच आणि आमची आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या असं जास्ट मोरेश्वरने फार कष्टाने मुलांना शिकवलंय आणि एक ती परवाच चार दिवस अगोदर आजारी होती आणि काल परवा ती इथून गेली आणि ती दिल्लीला जाणार अहमदाबादला जाणार तिथून पुढे मिळणार वेळ कुठलं फ्लाईटने जाणार हे सर्व काल तिने एक वाजून दहा मिनिटांनी शेवटी तिच्या आईशी संपर्क झाला आणि एक वाजून चाळीस मिनिटांनी पूर्ण अपघात झाला त्याच्यामुळे हे परिवारावर आलेलं कोणावर न येणावं यावं असं संकट देशावर आलंय एवढी लोक एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी आहे याचं दुःख आम्हाला सगळ्यात